नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी नगरसेवक तथा महाराष्ट्र काँग्रेस कमिटी प्रदेश सरचिटणीस संतोष शेट्टी यांचा वाढदिवस नेरूळ सेक्टर 9 येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात साजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका अनिता शेट्टी, सुपुत्र तसेच विविध पक्षातील नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संतोष शेट्टी यांच्यावर प्रेम करणारी स्थानिक जनता उपस्थित होती. यावेळी त्यांनी संतोष शेट्टी यांना वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. पाहूया या वाढदिवसाची काही क्षणचित्रे.
Happy birthday to you. तुम्हाला भावे आयुष्य, तुम्हाला भावे लाभावे दीर्घायुष्य. Happy birthday to you Ashok Saheb, happy birthday to you. वाढदिवसाच्या हर्षाला आम्ही येऊ दरवर्षाला, अहो येऊनी कौतुक तुमचं करू, अहो येऊनी कौतुक तुमचं करू. अहो साहेब happy birthday to you, अहो साहेब happy birthday to you. बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Saheb, happy birthday to you. La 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 la. आणि हा संपूर्ण मिसाल तू मैं तेरी, नाम लूं मैं किसका, नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिससे ये नजर रुक जाए, बेमिसाल वो कहलाए, आज ये हजारों साल ये हमारी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. तुम जियो हजारों साल, साल के भी हो 50,000। तुम जियो हजारों साल, साल के भी हो 50,000। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you, happy birthday to dear Saheb, happy birthday to you.
माझा जन्मदिन आहे. 63 संपून 64ला आम्ही पदार्पण करत आहोत. आज आमची नेरूळला आम्हाला आमची प्रेम करणार लोक, सर्व पक्षीय, काँग्रेस असो, सर्व पक्षीय, सर्व जाती, सर्व धर्माचे लोक आज आपल्याला येऊन इथे शुभेच्छा दिला आणि सर्वांनी आशीर्वाद दिला. सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक काम करताना कुठलेही भेदभाव, सर्व धर्म समभाव मानणार आपला धोरण आहे. ते प्रमाणे आपण काम करत आलेले आहेत. पुढे पण तेपर्यंत आयुष्य आहे, तेपर्यंत लोकांची प्रेम आहे, तेपर्यंत लोकांची सर्व धर्म समभाव ते भावनेने काम करून लोकांचे काम करणार. त्यासाठी देवानी चांगलं आरोग्य, भाग्य ते लाभ द्यावा ही ईश्वराचरणी, शनीश्वराचरणी प्रार्थना आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.